आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीची लेखी परीक्षा दहा ऑगस्टला. तर मित्रांनो, पिंपरी चिंचवड इथली अपडेट आहे. पिंपरी चिंचवड शहर पोलीस दलाच्या आस्थापनेवरील दोनशे बासष्ट पोलीस शिपाई पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया सुरू आहे. भरतीचा सराव आहे बघा, भरतीची लेखी परीक्षा दहा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता ताथवडे पुणे येथील श्री बालाजी विद्यापीठ इथं होणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण अपडेट काय आहे सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता इथं. तर मित्रांनो, ही जी परीक्षा आहे एकोणीस जून दरम्यान ते अकरा जुलै या कालावधीत झालेल्या मैदानी चाचणीतून सामाजिक व समांतर आरक्षण या बाबींचा विचार करत एकाच दायानुसार बघू शकता, एकाच दायानुसार तुमचं मेरिट लागणार आहे आणि त्या प्रमाणानुसार एकोणतीसशे एकोणनव्वद उमेदवारांची लेखी परीक्षा निवड करण्यात आलेली आहे. राज्यात नऊ हजार पाचशे पंच्याण्णव पोलीस शिपाई पदे, एक हजार सहाशे शहाऐंशी चालक पदे आणि जी चार हजार चारशे एकोणनव्वद सशस्त्र पोलीस शिपाई पदे आणि एकशे एक बँड्समन पदे, तर एक हजार आठशे कारागृह पोलीस शिपाई पदे. तर अशा पद्धतीने जी शिपाई पदांची, बँड्समन पदांची भरती प्रक्रिया सुरू आहे. पिंपरी चिंचवड शहर पोलीस दलात दोनशे बासष्ट पदे भरली जाणार आहेत आणि त्यामध्ये सर्वसाधारण उमेदवारांची एकोणऐंशी पदे इथं देण्यात आलेली आहेत. बघू शकता, महिला बघू शकता अठ्ठ्याहत्तर देण्यात आलेली आहे, खेळाडू पंधरा पदे आहेत, प्रकल्पग्रस्त चौदा पदे आहेत, भूकंपग्रस्त चार पदे आहेत, माजी सैनिक एक्केचाळीस पदे आहेत आणि अंशकालीन पदवीधर उमेदवार अकरा पदे आहेत. पोलीस पाल्य सात पदे आहे, गृहरक्षक तेरा पदे आहेत, अनाथ जे आहेत त्यांची तीन पदे राखीव ठेवण्यात आलेली आहेत. प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात आली, त्यामध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणाऱ्या उमेदवार एकाच यानुसार उमेदवारांची लेखी परीक्षेसाठी बोलावण्यात आले आहे. त्या उमेदवारांना शंभर गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल व उमेदवारांची लेखी परीक्षेत किमान चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. टक्क्याहून कमी गुण मिळवणारे उमेदवार अपात्र समजले जातील. तर बारा हजार जे उमेदवार आहेत ते मैदानातून बाहेर पडणार आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने त्यांना मित्रांनो हे बघू शकता की राज्यातून राज्यभरातून पंधरा हजार बेचाळीस हजार बघा सॉरी मित्रांनो पंधरा हजार बेचाळीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियरसह पदव्युत्तर पदवीधारकांचा देखील समावेश आहे. दोन तृतीयांश उमेदवारांची देखील निवड केली जात आहे. मैदानी चाचणीमध्ये उत्तीर्ण होणंही अवघे दोन हजार नऊशे एकोणनव्वद उमेदवार पात्र ठरले आहेत. उर्वरित बारा हजार त्रेपन्न उमेदवार मैदानी चाचणीसाठी मधून बाहेर पडले आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बघू शकता की लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात आलेले प्रवर्गनिहाय उमेदवारांची इथं यादी देण्यात आलेली आहे. पदे बघू शकता, ई डब्ल्यू एस त्रेसष्ट पदे होते, तेवीस उमेदवार बोलवण्यात. एस बी सी बघू शकता की दोनशे एकोणपन्नास चौ चोवीस उमेदवार बोलवण्यात आले आहे.
तर इमाव बघू शकता बाराशे एकोणीस पदांमधून नव्याण्णव उमेदवार बोलवण्यात आले आहे. तर एकशे बेचाळीस पदांमधून तेरा उमेदवार बोलवण्यात आणि बजक बघू शकता एकशे बावन्न पदांमधून बारा उमेदवार पात्र ठरलेले आहे. बज ब बघू शकता एकाहत्तर उमेदवारांमधून सात उमेदवार पात्र ठरलेले आहे. आणि विज अ एकशे एकवीस उमेदवार दहा आणि दोनशे अज अ दोनशे पंधरा उमेदवारांमधून वीस पदे भरण्यात येणार आहेत. तर अशा पद्धतीने इथं मित्रांनो त्यांनी चार्ट दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. राखीव बघ बघू शकता, अज बघू शकता दोनशे पंधरा पदांमधून वीस उमेदवार आणि अज अजा बघू शकता सातशे सत्तावन्न उमेदवारांमधून चोपन्न उमेदवार पात्र झालेले आहेत. अशा पद्धतीने उमेदवारांचे बघू शकता मित्रांनो मेरिट लिस्ट लागलेली आहे मित्र, म्हणजे तुम्हाला लेखीसाठी पात्र ठरलेले आहे. तर पिंपरी चिंचवड बारा हजार मैदानातून उमेदवारांची चाचणी घेण्यात आलेली आहे. ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट. आणि दहा ऑगस्टला तर मित्रांनो दहा ऑगस्टला तुम्हाला परीक्षा देता येणार आहे, जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत लेखी परीक्षेसाठी. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती आपल्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी डेली माहिती, डेली न्यूज आपल्या चॅनलवर भेटत असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.